नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार कोल्हे, अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, जाह्नवीज मल्टी फाऊंडेशन, जनगणमन, CBSE state board junior college आणि वंदे मातरम महाविद्यालय. मला खूप आनंद झाला की आज माझ्याकडे, आपल्याकडे, आमच्या महाविद्यालयामध्ये, शाळेमध्ये आपण सगळं या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत आणि सांगण्यास खूप आनंद होतो आहे की आम्ही जे काही उपक्रम करतो आहे ते आमच्या मुलांसाठी, मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा हा दृष्टिकोन ठेवूनच करतो आहे. मग तो महाकुंभ, प्रति महाकुंभ मेळा म्हणा किंवा G20चा कार्यक्रम म्हणा किंवा मग तो रामललाचं स्थापना प्रतिस्थापना म्हणा किंवा जे काही छोटे मोठे कार्यक्रम असतात आमच्या शाळेमध्ये मुलांना प्रॅक्टिकली बँक कशी चालवावी, तर बँकेचं ज्ञान त्यांनी स्वतः स्वतः मुलं चालवणारी बँक ओपन केली. याच्या व्यतिरिक्त आता जसं येणारी आषाढ एकादशी आहे, त्यामध्ये मुलांचा सहभाग कसा होता, तर वारकरी आपले माऊलीकडे जातात आणि कशा पद्धतीने ते सगळं आपलं भारतीय संस्कृती, आपली महाराष्ट्राची संस्कृती कशी या मुलांपर्यंत पोहोचावी, हाच त्यामागचा रात्रंदिवसचा ध्यास असतो. जसं आता आम्ही कम्युनिटी रेडिओ पण स्थापन करतो आहे की मुलांमध्ये काही सुप्त गुण आहे ते प्रत्येकापर्यंत पोहोचावे, 60 किलोमीटरपर्यंत पोहोचावे. हे सगळं माध्यम आणि शिक्षणापेक्षा मला असं वाटते मोठं साधन नाही आहे. हीच पिढी पुढचा भारत आहे, या देशाला पुढे नेणारी हीच पिढी आहे आणि आज आपल्या देशाला सगळ्यात तरुण देश म्हणून संबोधला जातो आणि यामध्ये या मुलामध्ये हे संस्कार या डिजिटल युगामध्ये जर पडलेत तर निश्चित आहे भारताचं भविष्य फार उज्ज्वल आहे. या महोत्सवी वर्ष आहे, याकरता आम्ही 25 वेगवेगळे कार्यक्रम राबवण्याचा पूर्णतः मानस केलेला आहे. त्याची सुरुवात आम्ही 21 मार्चला सुरुवात केली आणि आतापर्यंत आम्ही बरेच कार्यक्रम या माध्यमातून केले. आम्ही एक शाळा पण दावसा नागपूर जिल्ह्यामध्ये ओपन केली आहे, त्यामध्ये पण आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेऊन समाजाकरता काय चांगलं करता येईल हे सगळे आम्ही वेगवेगळे, म्हणजे आता प्रत्येक महिन्याला एक 5 कार्यक्रम व्हावेत मोठ्या रूपामध्ये. जसं आता आमच्या संस्थेकडून दर 5 वर्षांनी एक मोठा पारितोषिक पुरस्कार असतो, राष्ट्रज्योत पुरस्कार, जो मी मागच्या वर्षी श्री योगेंद्र सिंग यादव, जे आपले ज्यांना सगळ्यात मोठं विभूषण आपल्या भारत सरकारने दिलं, त्यांना आम्ही बोलून या ठिकाणी दिलं. तसं आम्ही ग्रामज्योत पुरस्कार ग्रामीण लोकांसाठी, जे म्हणजे ग्रामीण भागासाठी खूप चांगलं काम करतात अशा लोकांना, तर हे तर छोटे मोठे कार्यक्रम चालूच असतात, पण एक राष्ट्रीय लेवल जसं आता मी जे काही करतो आहे याचा मी जपानमध्ये गेलो किंवा रशियामध्ये गेलो किंवा अमेरिकेमध्ये गेलो, त्या त्या लोकांमध्ये हे पोहोचवलं. त्या त्या जसं मला रिसेंटली लंडनमध्ये बोलवण्यात आलं होतं खास, हे सगळं तुम्ही कशा पद्धतीने करता, तर त्या लोकांना पण कुतूहल आहे की तुम्ही जे भारतामध्ये करता ते भारताची शैक्षणिक व्यवस्था फार मोठी आहे, भारताची संस्कृती ती फार मोठी आहे. त्यांना पण असं वाटतं की आम्ही पण तुमच्यासोबत जुळावं. जसं आता रशियामध्ये गेलो तर रशियाचा तो विक्टरी डे, पुतीनसोबत हे सगळं करण्याचा सहयोग आला. त्यावेळेला आम्ही पूर्ण भारतामध्ये 19 लोक होतो जे समाजासोबत किंवा शैक्षणिक कार्यामध्ये काम करतात आणि ब्रिक्स जी भारताने पूर्ण देशाने जी राबवलेली योजना आहे त्या माध्यमातून ही योजना होती. तर आज रशियासोबत आपले खूप मोठे संबंध आहेत आणि ज्यावेळेला असं आपण काही कार्य करतो आणि रशियामध्ये आपल्याला काहीतरी बहुमान मिळतो तर निश्चित असं वाटतं की आपला देश फार मोठा आहे आणि या देशाला मोठं करण्याचं काम आपणच करू शकतो.